रेशन कार्ड तुमचं एकच आहे आम्ही आधार कार्ड केले आमची पण कुठे फसवलं तर त्याला आणि जे जेलमध्ये तुम्ही लाभ घ्या तुमचा हक्क आहे लाभ घ्या तो तुमचा अधिकार आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपण काही दुसरं करत नाही पण तुमची अल्पत असताना तुम्ही जर असं करायला लागला तर मग आम्हाला पण कायद्याचा मार्ग दाखवला नियम सगळ्याला चालले त्याच्यामध्ये मग अशी एक विचारलं तर ते सरपंच एक होत्या आणि एक सदस्य होत्या नाही आम्हाला नाही आम्ही त्याच्यात दोन प्रतिनिधींना वगळलं सरपंच झेड सदस्य तालुका सदस्य नगरपालिका सदस्य आमदार खासदार वगैरे पण जे बाकीचे आहे त्याच्या संदर्भात इतरांचा पण आपण नोंद या निवडित्राईचं बी तीन पाच साडेचा करायचं नाही प्रश्न नुकसान होत आहे अतिवृष्टीमुळे त्यांचे पिकं मदत आहे त्यांचे खर्च चालू आहे मी महाराष्ट्रात त्या सगळ्या कलेक्टर केव तर सांगितलं काही त्याचा पीठ उठून गेले आहेत काहींची पिकं पार दूध झाली काही सत्ता पाऊस पडून त्यांची पिकं मुळच उजून गेली या पद्धतीनं झालंय त्यांना आपण आम्ही मदत करणार ह्यावेळेस काही झालं तरी आम्ही कांदा दर्यात बंदी होऊन देणार नाही

अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आम्हाला कळत ना आणि आम्ही तुमच्यावर कोणा मान्य होऊन देणार नाही ना आमचा शब्द ना आम्ही शब्दाचे पक्के आहेत हा चिंतना संवाद आहे असा तर संवाद नाही सगळ्यांना माहिती आहे की त्यामुळं माझं तुम्हाला सांगण्याचा काळ पण त्याच्यामध्ये नव्या मुंबईमध्ये कार्यक्रम होता आणि तिथं एका कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी पुरस्कार उद्देशाने समस्त हिंदू देवत असलेल्या प्रभू रामचंद्र व लक्ष्मण सीता माता मुला माता स्वामी समर्थ यांच्याबद्दल आपण काल वक्तव्य करून त्या समाजातल्या त्या धर्मातल्या लोकांच्या भावना आहे अरे तुम्हाला कुठे दिला कोणीच कुणाच्या भावना दुखवण्याचं कारण नाही कुठल्याच धर्मानी एकमेकाचा अनादर केलेला नाही एकमेकाचा आदरच केला काही लोक इतर पण समाजाच्या करता बोलतात त्यांना तरी बोलायचा अधिकार दिलेला त्याच्याबद्दल काही आमच्या महायुतीच्या घटक पक्षांचे पण काही जण लोकप्रतिनिधी बोलले आम्ही वरिष्ठ पातळीवर चर्चा करून चाललं नाही म्हणत ना ना। ही कुठली पद्धत अरे जाती लोका ठेवा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्याची स्थापना करत असताना काय शिकवलंय आणि आपण कुठल्या रस्त्याने चाललो आपल्याला परवडणार गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे आणि त्याच्यामुळं एक जे काही दुष्ट हिंदूंनी जाणीवपूर्वक अपमान करून जर कुठल्या हिंदू धर्मच्या बाबतीत दुखवल्या कशा पद्धतीनं जो केलं तर यांच्यावर कारवाई केली पाहिजे समाजामध्ये भूमी माजवण्याच का अंतर पाडण्याचं काम निर्माण करण्याचं हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आमची विचारधारा सगळ्या जाती धर्माला सर्व धर्म समभाव ही राष्ट्रवादी काल जो आजही राहणार आणि त्या पद्धतीनं आपण एकमेकाला साथ देऊया अशी माझी या निमित्तानं विनंती आहे आता वर्गाचं पण एक बिल आले केंद्रामध्ये लोकसभेमध्ये आता राज्यसभा लोकसभेच्या कमिटीच्या पद्धतीत आहे त्याच्यामध्ये दे आम्ही देखील सगळ्यांशी चर्चा करून काय कुणाचं मत आहे त्याबद्दल चर्चा त्या ठिकाणी करणार आणि बहुसंख्य मताचा आदर करू त्याच्यातले पुढच्या गोष्टी करायचा प्रयत्न आमचा राहणार त्याचबरोबर मधी मागासवर्गीय समाजाच्या संदर्भामध्ये दे देखील सात जणांच्या बेंचने निकाल दिला त्याही बद्दल आम्ही आदिवासी समाजातल्या प्रमुखांशी बोलतोय मागासवर्गीयांच्या प्रमुखांशी बोलतोय निर्णय दिल्यानंतर त्या राज्यांनी त्याची चेक करायची का नाही करायची हा तो राज्याचा अधिकार आहे आणि त्या प्रकारे आमचं काम चाललं आम्ही कधी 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 आमची उप केली जाते आमच्याबद्दल चुकीचं गैरसमज पसरवले जातात प्रत्येक वेळेस मी काही कळूसला माझ्या आनंदीला माझ्या भागामध्ये येऊन हे सगळं चाकणदा सांगू शकत मला बाकीचंही काम आहे त्याचा उल्लेख दिवस फॉर्टी फायवांनी केलं त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की या जी गोष्टी आहे त्या आपण थोड्याशा नीट लक्षामध्ये घेतल्या पाहिजे एवढ्यावरच नाही ना मला तर अजून एक माहिती मिळाली पेपर टी व्ही लाईव्ह आता बघा हा बोर्ड या बोर्डामध्ये लावताना तिथं अमोल फुलेचा फोटो लावला ते या भागाचे खासदार बोर्ड लावतात

तिथं शिवाजीराव ठाकरे पाटील त्या ह्याचे प्रमुख आहेत महाराजचे ते त्यांना कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आहे आणि ते खासदार त्यांची नावं टाकावी लागतात मग ते का बोर्ड जातात अरे इथं पोलीस आहे खाली असतो ना त्यांचं नाव टाकू होत म्हणजे ठीक आहे ना बघा तुम्हाला उभा तुम्हाला काय दाखवा हो तो तुमचा अधिकार आहे पण काही मागचा पुढचा विचार करायचा नाही ब्रेकिंग न्यूज